शहादा तालुक्यातील मोहिदे येथील एकलव्य मॉडर्न स्कूल 8वीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीची गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. शाळेच्या आवारात पालक आणि नातेवाईकांचा आक्रोश. संबंधित व्यवस्थापकीय आणि मुख्याध्यापकांवर कारवाई करण्याची नातेवाईकांची मागणी. आदिवासी विकास विभागातील टेक आदिवासी विकास विभागातील टेक आदिवासी विकास विभागातील शहादा तालुक्यातील मोहिदे येथील एकलव्य मॉडर्न स्कूल 8वीच्या वर्गात शिकणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थिनीने शाळेतच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शाळेच्या इमारतीचं काम सुरू असल्याकारणानं ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर आश्रमशाळेच्या आवारामध्ये भरत होती. या ठिकाणी मुलींच्या वसतिगृहात एका खोलीमध्ये या विद्यार्थिनीनं स्वतःच्या ओढणीला गळफास घेत आत्महत्या केली आहे. टेक या ठिकाणी मुलींच्या वसतिगृहात एका खोलीत या विद्यार्थिनीनं स्वतःला ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेत आत्महत्या केली आहे. मयत विद्यार्थिनी ही धडगाव तालुक्यातील अट्टी या गावची मूळ रहिवाशी असून सकाळी तिच्या मैत्रिणींनी रूम उघडल्यानंतर हा प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर पालकांनी आश्रमशाळेच्या आवारातच आक्रोश करत संबंधित व्यवस्थापकीयांवर संताप व्यक्त केलाय. घटनेनंतर शाळेमध्ये आमदार राजेश पाडवी आणि पोलीस प्रशासन, आदिवासी विकास विभागाचे अधिकारी आश्रमशाळेवर दाखल झाले. या घटनेप्रकरणी 3 सदस्य चौकशी समिती नेमण्याची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी केली आहे. संबंधित वॉर्डन, मुख्याध्यापक यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मुलीचे प्रेत नेणार नाही अशी भूमिका पालकांनी आणि नातेवाईकांनी घेतली होती. या प्रकरणी 3 सदस्य चौकशी समिती देण्याचं आश्वासन प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिलं आहे. या आत्महत्या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी आणि नातेवाईकांनी शाळेवर संशय व्यक्त केलाय. मुलीचा मृतदेह म्हसावद ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून म्हसावद पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.